राष्ट्रवादी SPचा राष्ट्रवादीला मोठा धक्का पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादी चे नेते, मोठे नेते मंत्री दिलीप वळसे पाटील पुन्हा शरद पवारांकडे येण्याची शक्यता वर्तवली जाते. दिलीप वळसे पाटील पवारांना भेटण्याची शक्यता आहे. तर याआधीही दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतलेली होती. शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठं खिंडार पाडण्याची तयारी सुरू असल्याची या ठिकाणी चर्चा रंगलेली आहे. तर आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील एक मोठे नेते दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण याआधी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि पुन्हा एकदा ते आता शरद पवारांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. अमोल, काय सांगाल, दिलीप वळसे पाटील जे एक मोठं नाव आहे, मोठे नेते आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, मात्र ते शरद पवारांकडे जाणार अशा हालचाली सध्या दिसून येत आहेत. नेमक्या कशा पद्धतीने या हालचाली होत आहेत, काय काय दिसतंय तुम्हाला?
फरा, दिलीप वळसे पाटील हे ज्येष्ठ मंत्री आहेत. याआधी ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुटलेला नव्हता त्यावेळेस दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे मानले जात होते. मात्र ज्यावेळेस अजित पवारांनी वेगळा निर्णय घेतला त्यावेळेस ते त्यांच्यासोबत गेलेले होते आणि आता साधारण एक वर्षांचा कालावधी झालेला आहे. पण यानंतर पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्यासोबत येऊ शकतात अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आज दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांची भेट घेण्याची शक्यता आहे. आज दिलीप वळसे पाटील हे स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत, पुण्यातच ते आहेत आणि त्यामुळे आज ही भेट होण्याची शक्यता आहे. याआधी सुद्धा दिलीप वळसे पाटील यांनी त्यांच्या पत्नी आणि त्यांची जी मुलगी आहे यांच्यासोबतच शरद पवारांची भेटही घेतलेली होती. दिलीप वळसे पाटील यांच्या मुलीला राजकारणामध्ये सक्रिय करण्यासाठी कदाचित दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्यासोबत जाऊ शकतात किंवा शरद पवार यांच्या पक्षातून त्यांच्या मुलीला उमेदवारी सुद्धा दिली जाऊ शकते अशा चर्चा आता विविध रंगू लागलेल्या आहेत. पण अतिशय वेगवान घडामोडी सध्या या शरद पवार यांचं निवासस्थान असलेल्या मोदीबाग या कार्यालयामध्ये घडू लागलेल्या आहेत. काही वेळापूर्वीच बबन शिंदे जे अजित पवार गटाचे आमदार आहेत यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतलेली होती. तर काही वेळानंतर दिलीप वळसे पाटील हे सुद्धा शरद पवार यांना भेटण्यासाठी येतील अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. फरा.
निश्चितच अमोल, एकूणच असं म्हणता येईल की ज्या पद्धतीनं घडामोडी सध्या मोदी बागेमध्ये घडतायत त्यामुळे आता शरद पवार किती धक्के कोणाकोणाला हे धक्के देतात ते बघावं लागेल. या विषयीची अपडेट आपण घेत राहूया. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.